हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि मी जाते मंदिरात आणि थोडंफार गुढीपाडव्याचं सामानसुद्धा आणायचं आहे. तर सामान मी काय काय आणणार आहे ते तुम्हाला घरी आल्यावरतीच दाखवीन, कारण का आज मी बाहेर जाताना व्हिडिओ नाही बनवणार आहे, डायरेक्ट घरी आल्यावरतीच तुम्हाला दाखवीन. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा काय काय सामग्री मी आणली उद्यासाठी गुढीपाडव्याची. आणि ईश्वर आणि शौर्याला कपडे पण आणायचे, तर कसे कपडे आणले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, नाही स्किप करता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. माय गलती नाही येऊन गेला. इसके साईज में
ही साईज आहे.
याच्यापेक्षा मोठी नाही आहे का?
त्याच्यापेक्षा मोठी नाही.
बघावं तर लावून येईल.
हे नाही येत का? येईल ना पाहिलं.
आम्ही बाजारात ना आणि इशूने आणि शौर्याने काय घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते आता. शौर्य दाखव तुझी गाडी. तर हे बघा, शौर्यासाठी असे कपडे घेतले. इशू दाखव, हाफ पॅन्ट घेतले आणि
हे पॅन्ट घेतलेली आहे आणि हा टॉप हे
आणि एक रिमोट.
बनेल
Oh my
आणि थांब आता.
आणि
oh my God,
तर शौर्यासाठी असे कपडे का घेतले माहिती आहे? कारण शौर्याने मला रिमोट कंट्रोलच्या खर्चामध्ये पाडला ह्या गाडीच्या.
mummy direct निघूनच गेली.
तिथं गेल्यावरती लय रडत होता, तर ही साडेतीनशे रुपयाची गाडी घेतली आहे शौर्याने उगाच तिथं. आणि आता बघा घरी आल्यावर
आणि ते दुकानवाल्याने खराब दिली आहे गाडी, खराब
मम्मी मम्मी
कशी काय खराब दिली.
चालतच नाही का? जे पुढचं बटन दाबलं तर थोडीशी चालते आणि मधामध्ये थांबून जाते. मागचं दाबल्यावर लय चालते. पहिले दोन पेटले असं करू फक्त. बघा, त्याने खराबच दिली आहे ना.
हा का?
हा, मागून बटन ऑफ केलेलं आहे फ्रेंड्स.
हां. आणि ही बघा इशू त्याचा फ्रॉक. आता इशू दाखवणार आहे, दाखव इशू.
हे बघा
तर ही बघा इशूने घेतलाय हा फ्रॉक उद्या घालायला. उद्या गुढीपाडवा आहे, तर तिला पण कपडे पाहिजे होते आणि त्याला पण पाहिजे होते. पण त्याने काय केलं, कपडे न घेता गाडी घेतली, गाडी विकत घेतली आणि ती गाडीमुळे मग त्याचे कपडे आता त्याला साधेच घेतले मी कपडे. तर इशूचा हा फ्रॉक आहे, खूप छान आहे इशूचा फ्रॉक पण, नीट ठेव ना इशू. तर हे बघा असा इशूचा फ्रॉक आहे आणि खालीनं झालर आहे आणि त्याच्या बटरफ्लायचे बटरफ्लाय असते नी.
हे बघा, इथं चमकी आहे, लय मस्त फ्रॉक आहे.
आणि याला घेतला सिम्पल ड्रेस, उन्हाळ्यात पण होईल, उद्या घालेन पण नवीन कपडे, कारण या गाडीच्या खर्चामध्ये पाडलं म्हणून त्याच्यासाठी. काय रे शौर्या, तुला कपडे घेतले नाही तर काय मग काय वाटतं तुला, सांग बरं जरा.
ते जे आहे ना तिकडे मग ज्याच्यात दोघी एक एक पिवळा कुत्रा आहे, एक निळा कुत्रा होता. त्याची ना त्या अ- जे हँडल पुढे फिरलं का त्याच्यात लॉलीपॉप निघतं ना.
ते जाऊ दे, तू कपडे का नाही घेतले बाबू? तुला कपडे का नाही घेतले चांगले उद्या घालायला गुढीपाडव्याचं? काय रे, अय
मला ते कॅन्डी पाहिजे होती.
इकडे पाहून बोल, कपडे काऊन नाही घेतले तू ना?
मला
चांगले कपडे काऊन नाही घेतले, गाडी काऊन घेतली?
ते माहिती आहे ना, तिकडे ते हँडल वाली चो लॉलीपॉप होते ते मला पाहिजे होते.
आता राहिलीच का ते? राहिलीच का? एवढी गाडी घेतली साडेतीनशे रुपये तरी इथं राहिली.
अरे हे काय झालं?
सांग पहिले, तू गाडी काऊन घेतली आणि कपडे काऊन घेतले उद्या गुढीपाडव्याचे?
मला गाडी आवडते म्हणून घेऊन घेतो चक्कर मध्ये.
इकडे पाहून बोल. कपडे काऊन नाही घेतले तर उद्या काय घालशील? काय घालशील उद्या? दीदीने नवा ड्रेस घेतला, ते घालणार नवीन ड्रेस. तू काय घालशील? आ कैचन का?
ठीक आहे,
मला
हे कोणते कपडे? आ
घरी वापरायचे.
हे बघा, गाडीमध्ये किती खुश झाला, लय खुश झाला. त्याच्या बऱ्याच दिवसापासून रिमोट कंट्रोलची कार चालू होती घ्यायची, तर आता घेतली. मी कपडे कॅन्सल केले, मग काय आता घालीन गुढीपाडव्याच्या दिवशी. हे घेतले ते कपडे, आता हे पण चांगलेच कपडे. आणि इशू बघा, इशूने ट्राय केला फ्रॉक, किती छान दिसते. उजेडाकडनं करते मी कॅमेरा. नको, आतमध्ये अस्तर नाही इशू त्याच्या.
हाय ना.
असं वय, अशी वय वरती गेले अस्तर. फिरू नको, इकडे वय, इकडे. आणि बघा, इशूने ट्राय केलाय फ्रॉक, खूप छान वाटतं तिच्यावरती. ब्लीच ब्लीच करण्याकरिता आणि खाण्याकरिता आणले होते मंचुरियन. मंचुरियन आम्ही खाल्ले आणि थंड आणलंय, थंड प्यायला बरं वाटत तरी पण. बस एवढीशीच खरेदी होती करायची, एवढीच खरेदी करायची होती.
काय आणलं मला?
कपडे मेन होते पोरांचे.
आणि हे बघ कॅप
आणि कॅप घेतली इशूसाठी. शौर्याचा चष्मा कुठे गेला?
सम्राट.
सम्राट जोड.
गाडी आहे, उलटी कर.
काय करताय रे?
गाडी चालवते शौर्य, अशी कर अशी. आपण
शौर्य गाडी घेऊन किती खुश झाले, खेळताय दोघं पण.
तू चूप.
इशू त्याच्याकडे बी दे ना आता.
मला भेटलं चालत
हं, खेळ खेळ. शौर्याची काही दिवसाची इच्छा होती गाडी घ्यायची. बैस बाई.
चालत नाही,
ते बघा, बटन चालू बंद चालू करतोय.
चालतच नाही.
आणि हा यश आहे. यशले बी तिथं एकदा
मम्मी गाडी नाही चालत,
नाही,
चालवायला दे, जाऊ दे. दाखव इकडं आण, इकडं आण, काय झालं पाहू दे.
गाडी नाही चालत. दीदी, नको येऊ ना त्याच्या पुढे.
पासवर्ड इकडून चालत.
तर ही बघा गाडी शौर्याची.
शौर्य, आता बॅग घे, बॅग घे, बॅग बॅग घे. मागे येणारा ऑप्शन घे, मागे.
मागे तर घेतोय.
स्टार्ट. थांब, थोडस धक्का देऊन देते तुला.
घे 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 आता घे.
शौर्याला खुश झालाय बरं का गाडी बघून.
थोडंसं घे.
तर बघा आता चिखलीतनं आलोय आम्ही आणि शौर्य गाडीशी खेळतोय आणि चष्मा हरवून आलाय. नवीन चष्मा घेतला होता शौर्यासाठी, तो चष्मा कुठेतरी दुकानातच टाकला कपड्याच्या, तर घरापर्यंत पण नाही आला, बाजारातच घेतला नवीन आणि तिथंच टाकून आला.
अरे चांग ते स्वतः काढतो काढतो.
तर असं काही ना काही नुकसान पण करतो.
मी आणते का तो गाडी पुढे?
घे घे घे.
इशू चालवते ना त्याला, इशू
तरी मी आणतो तो पुढे.
गाडी तेल मारते ना.
चालवते ना. तर आता ह्यांचा असंच चालू राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर काय काय घेतलं ते तुम्ही बघितलं आता.
ये ना थोडंसं फक्त.
तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दीदी ऐक ना, तू मी आणतो का तो गाडी
चला तर मग भेटूया अशाच एक
ठीक आहे.
तुम्हाला?
छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणतो का?
नाही.
नाही ना.